नमस्कार मंडळी, चला आज आपण बनवतोय पुरणपोळी. ती सुद्धा पुरण न वाटता आपण आज पुरणपोळी तयार करणार आहोत. तर इथे बघा आपण एक ग्लास डाळ घेतली आहे, स्वच्छ अशी निवडून वगैरे मी घेतली आणि धुवून घेतली. बरोबर मी एका ग्लासनेच डाळ घेतली आहे बघा, धुवून वगैरे असं तीन तास जवळजवळ ही डाळ भिजत होती. वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ भिजत ठेवा, तुमच्याकडे वेळ नसेल ना तर मग एक दोन शिट्ट्या जास्त काढायच्या. तर इथे बघा जवळजवळ अडीच तीन तासानंतर मी डाळ आता उकडत ठेवते. तर मी एका ग्लासाला तीन ग्लास पाणी टाकते. तुम्हाला जर काट किंवा आमटी बिमटी करायची असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता आणि ह्याच्यापेक्षा कमी सुद्धा करू शकता. अगदी दोन ग्लास टाकलात ना डाळीमध्ये पाणी तरी खूप झालं. आणि चिमूटभर आपण मीठ टाकतोय आणि इथे थोडंसं तेल टाकतोय, त्याच्या जागेवर तुम्ही तूप सुद्धा टाकू शकता. आणि इथे बघा मी मस्तपैकी चार शिट्ट्या केल्यात. दोन अडीच तास डाळ भिजत होती आणि चार शिट्ट्या केल्यात. बघा डाळ किती छान शिजली आहे, फुटली आहे. तर डाळ ना अशी शिजायला पाहिजे. जेव्हा डाळ व्यवस्थित शिजते ना तेव्हाच तुमचं पुरण चांगलं बनतं आणि तुमचं पुरण चांगलं बनतं त्याच वेळेस तुमची पुरणपोळी चांगली बनते. तर इथे बघा आपण, मी आज म्हणाले ना तुम्हाला की आज आपण पुरण वाटणार नाही आहोत, पुरण यंत्रावर पण नाही आणि चाळणीवर पण नाही. नुसतं असं बघा पहिली डाळ आपण स्मॅश करून घेतोय, एकदम बारीक करून घेणार आहे मी, कारण छान डाळ उकडली गेली आहे, भिजलेली पण चांगली, त्याच्यामुळे मला पुरण वाटावं लागलं नाही आणि शक्यतो वाटावं लागत पण नाही, मी नाही वाटत हल्ली, असंच करते, स्मॅश करते आणि पोळ्या पण छान होतात. बघा असं दाखवते तुम्हाला कुठे दिसते का डाळ वगैरे. तर आपण नुसतं स्मॅश करून घेतलं. आता गूळ मिक्स करूया. तर एका ग्लासला आपण एक ग्लास डाळ घेतली आहे, त्याला एक ग्लास आपण गूळ टाकतोय. म्हणजे मी बरोबर अर्धा किलो डाळ असेल तर अर्धा किलो गूळ वापरते, कारण आमच्याकडे पुरणपोळी ही गोडच लागते. तर बघा हा गूळ आहे ना तो मी असा किसून फ्रीजमध्ये ठेवलेला, त्याच्यामुळे तो घट्ट झालाय दगडासारखा. कारण गावात ना काही ठेवलं बाहेर तरी मुंग्या लागतात, गूळ असू दे साखर असू दे. मग हे ठराविक वस्तू आहेत त्या एक तर पॅक बंद डब्यात, नाहीतर मग फ्रीजमध्ये ठेवावे लागतात. मग फ्रीजमध्ये गूळ ठेवल्यामुळे अगदी दगड बनला आहे त्याचा. तर हळूहळू आपण वितळून घेऊया त्याला. आणि इथे बघा आपण मस्तपैकी असं पुरण घट्टसर करून घेतलंय हे बघा. आणि दिसते का तुम्हाला, आपण बघा वाटलं पण नाहीये पुरणाला, तरी सुद्धा छान असं आपलं पुरण तयार झालेलं आहे. आणि आता आपण मैदा मळून घेऊया, कारण आपण मैद्याच्या पुरणपोळ्या करतोय, कारण माझ्या घरी मैद्याच्याच पुरणपोळ्या लागतात. तर इथे बघा आपण पाण्यात टाकले थोडंसं मीठ आणि हळद. हळद जर पाण्यात टाकली तर व्यवस्थित लागते, मैदा असू दे की गव्हाचं पीठ असू दे.
जेव्हा आपण हळद टाकणार ती पाण्यात टाकायची, पिठात टाकलात तर कशी एकाच जाग्यावर राहते ती आणि मग सगळीकडे लागत नाही व्यवस्थित, म्हणून पाण्यात टाकून घ्यायची. तर आता आपण व्यवस्थित जास्त सैल पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही दगडासारखा, असा मीडियम मैदा आपण मळणार आहोत. बघा तुम्हाला गव्हाचं पीठ पाहिजे असेल तर इथे तुम्ही गव्हाचं पीठ मी दाखवते तसंच मळा आणि अर्ध्या गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा म्हणजे एक वा अर्धी वाटी मैदा अर्धी वाटी गहू असं पण करू शकता तुम्ही, किंवा एक वाटी मैदा एक वाटी गहू पीठ असं सुद्धा करू शकता तुम्ही. तर जेव्हा पण म्हणजे तुम्हाला काय तुमच्या घरी चालतं ना ते तुम्ही वापरा. माझ्याकडे मैदाच चालतो तर मग मी मैद्याच्याच बनवते, कारण याच्यापूर्वी मी जवळ जवळजवळ दोन तीन व्हिडिओ टाकलेले आहेत पुरणपोळीचे, तर ते तिथे जाऊन तुम्ही बघा, कारण मी गव्हाच्या पण प्लेन दाखवलेल्या पुरणपोळ्या आहेत, प्लेन गव्हाच्या पुरणपोळ्या करून दाखवल्या आहेत, तेलावरच्या पुरणपोळ्या करून दाखवल्या आहेत, लाटणी न वापरता पुरणपोळ्या तयार करून दाखवलेल्या आहेत. तर माझ्या चॅनेलवर ह्या पुरणपोळ्या आहेत सगळ्या, तुम्ही माझ्या चॅनेलवर जाऊन बघा. मी हे बघा मस्तपैकी ना ह्या मैद्याचा मसाज करते, छान असा मैदा मळून घ्यायचा, खूप वेळ लागतो, मी तुम्हाला जास्त वेळ दाखवलं नाहीये किती वेळ मी मैदा हा मळलाय तो, किमान पाच एक पाच ते सात मिनिटं व्यवस्थित मळून घ्यायचं त्याला, तरच पुरणपोळी एकदम अशी म्हणजे दात लावावेच लागत नाही, ओठाने सुद्धा फुटते, इतकी सॉफ्ट होते. तर तुम्ही बघा आपण आता काय करणार आहोत, ह्याला थोडा वेळ तसंच ठेवणार आहोत आणि असे मी होल केले ह्याच्यात थोडंसं तेल सोडून ठेवणार आहे, म्हणजे जेवढं मैद्याला पाहिजे तेवढं तो पिणार ते तेल. आता मी सगळ्या जेवणात तेल कमी वापरते, पण पोळीमध्ये मात्र नाही आहे, पोळीमध्ये जास्तच तेल वापरते मी, कारण पोळ्या मग छान होतात एकदम नरम तेल वापरल्यावर. त्यात मी झाकून ठेवणार आहे. मग आता मी बाऊल ठेवते ना, तो लहान झाला कारण मी तो हळदीचं पाणी तयार करायला घेतलेला तोच झाक तेच झाकण ठेवलं, त्यामुळे थोडा तो छोटा झाला त्याच्यावर. इथे बघा आपलं पुरण तयार झालंय, पण ह्याच्यात ना मी जायफळ टाकलंय आणि वेलची पावडर, ती मिस झाली म्हणजे कॅमेऱ्यासमोर दिसली नाही. आता तुम्हाला मी काय टाकलंय ते दिसलं पाहिजे ना, म्हणून मी परत कॅमेरा चालू केला आणि थोडं थोडं हे टाकलंय. हे बघा जायफळ आणि वेलची पावडर थोडीशी किसून, कारण मी जेव्हा टाकली तेव्हा कॅमेरा बंदच राहिला माझा. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा पुरण आपण वाटलं नाहीये तरीसुद्धा आपलं पुरण किती छान झालंय ते. आता मी हा मैदा ना अर्धा तास ठेवलेला मळून, आता अर्ध्या तासानंतर मी पोळ्या करायला घेतल्या आहेत इथे.
तर हे बघा, असं छान मळून घेते मी व्यवस्थित. आणि असं तार धरली पाहिजे, मैद्याचं पीठ असू दे की गव्हाचं पीठ असू दे, त्याला अशी तार धरली पाहिजे, म्हणजे मग छान पोळ्या होतात बघा. तर इथे आपण चांगलं अजून मळून घेऊया आणि नंतर मग आपण आता पुरणपोळी भरून घेऊया. तर इथे बघा मी असा एक गोळा घेतला आहे. तर आपण मैद्याचा किंवा पिठाचा जो गोळा असतो तो छोटा घ्यायचा आणि पुरण असतं ते जास्त घ्यायचं, म्हणजे मग पुरणपोळी चवीला पण छान लागते, गोड अशी. तर इथे बघा आपण इथे असं मस्तपैकी हा गोळा असा व्यवस्थित भरून घेतलाय. तर एक्स्ट्रा असेल तर आपण काढून टाकतो आणि जेवढ्याच तेवढं झालं तर तसंच ठेवतो. तर आता मी तुम्हाला दोन प्रकारे पुरणपोळी दाखवते. तर हे आहे तांदळाचं पीठ, तर जास्त लावायचं नाही, असं झाडून घ्यायचं. तर तांदळाच्या पिठावर मी पुरणपोळी पहिली तुम्हाला लाटून दाखवते आणि पोळपाटावरच दाखवते. तुम्हाला जर पाहिजे असेल तर ह्याला एक ब्लाऊज पीसचा कपडा वगैरे स्वच्छ तुम्ही गुंडाळून पण लाटू शकता, पण मला पोळपाटावर लाटता येते. तर इथे झाली आहे माझी पुरणपोळी लाटून. तर लाटण्याचं पण मी जो हे आहे ना वेळ तो कमी केला आहे, कारण व्हिडिओ मोठा होतो आणि मग तुम्ही कंटाळता किंवा स्क्रोल करून बघता. तर व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला पुरणपोळी कशी करायची ते कळेल. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुरणपोळी ना हातानेच पलटी करायची, पण ना हाताने पलटी करायला गेलं की भाजायला होतं. तर मी ही एकदा केली, नेक्स्ट टाईम मला होईना, कारण खूपच वाफा येत होत्या. पण हा जर काविलता आहे ना तो लागला ना की पोळी फुटते आणि मग फुगलेली दिसत नाही. आता मी उ तिला पलटी करू शकत नव्हते, म्हणून शेवटी मग मला काविलताचंच मदत घ्यावी लागली. आणि इथे बघा छान अशी पोळी आपली फुगली आहे. पण जेव्हा आपण अशी पलटी करतो ना त्यावेळेस हा काविलता वगैरे लागतो आणि पोळी फुटते आपली. तर इथे बघा अशा छान आपल्या पोळ्या तयार झाल्या आहेत. कडेकडेने मी जास्त असं व्यवस्थित भाजून घेते, कारण कडा चांगल्या भाजल्या पाहिजेत. आणि आमच्याकडे जरा पुरणपोळी अशी करपूसच भाजली जाते. आज बघा मी ॲप्रन नाही घातले तर पूर्ण पिठाच्या चक्कीतून बाहेर आल्यासारखं पूर्ण पीठ झालंय गाऊनला माझ्या. आणि मी त्याच्या आधी थोड्या भाकऱ्या पण भाजल्या आहेत जेवणाबरोबर, त्यामुळे पिठाच्या चक्कीतच जाऊन बसलेले आज मी, कारण धांदलच एवढी होती ते ॲप्रन टाकायचं विसरून गेले. तर इथे बघा आपण तेच सगळं मटेरियल आहे. तर तेलाची पोळी लाटायला आपण घाबरतो ना, तर बघा मी ते पोळपाटाला तेल लावलं आणि खूप काही तेल नाही आपण लावलं आहे हे बघा. आणि थोडंसं लाटणीला लावून घेऊया आपण.
जेणेकरून लाटणीला चिटकू नये म्हणून. फक्त एवढंच करायचं की हाताने आतमधचं पुरण आहे ना ते पोळीत पूर्ण पसरून घ्यायचं. हे बघा, आणि नंतर हळूहळू पोळपाट सगळीकडे फिरवत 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 पोळीला असं कडेपर्यंत लाटत जायचं सगळ्या कडा, आणि पुरण पण कडेला घेऊन जायचं. खूप वेळ मी लाटली आहे हिला, पण ह्याचा पण टायमिंग मी कमी केला आहे. आता इथे असं लाटणीला गुंडाळून ठेवली आणि कॅमेरा तिकडे घेऊन गेले. आता बघा तुम्हाला टाकून दाखवली मी पॅनवर, आणि आता ही पण छान अशी आपली पोळी फुलणार आहे. माझ्या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि माझी रेसिपी तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि कमेंटमध्ये सांगा माझ्या पोळ्या कशा झाल्यात त्या, आणि अजून काय मी करायला पाहिजे होतं किंवा तुमच्याकडे काही आयडियाज असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे बघा मी तूप लावलंय, तुम्हाला काय तेल तूप पाहिजे असेल ते तुम्ही लावू शकता. तर इथे अशा आपल्या छान पोळ्या तयार झाल्या आहेत आणि अशा करफूस पोळ्या भाजायच्या. हे बघा, तर आता आपण एका प्लेटमध्ये किंवा केळीच्या पानावर घेऊया आणि इथे अशा आपल्या पुरणाच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. धन्यवाद.